शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. आवाज कुणाचा? शिवसेनेचा.
ए हेडिंग द्या का, ही दोस्ती तुटायची नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बाबूभाई, बाबू आपण आज या ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सभेमध्ये सत्यशीलदादा शेरकर यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आतापर्यंत आपण शांत होतात, नक्की काय? नाही, आता ते डायरेक्ट आलेत पुढं.
पाठिंबा दिलाय म्हटल्यावर आता काय, मी जे काही करतो ते उघड करतो. मी आतापर्यंत कोणतीच गोष्ट लपवून किंवा एक सांगायचं आणि दुसरं करायचं ही भूमिका कधीच नव्हती. आज दादाच्या व्यासपीठावर आलो याचा अर्थ शंभर टक्के दादाबरोबर थांबलो.
परवाच्या दिवशी शरद सोनवणेंनी आपल्या छत्रपतीच्या वेशीवर बाबू भाऊने एक आर्त हाक दिली होती.
नाही, बरोबर आहे. दादांच्या बाबतीत भावना वेगळी आहे, संबंध वेगळे आहेत, परंतु पक्षाच्या माध्यमातून आज बाजीराव शेठ असतील किंवा अनेक लोक मंडळी सगळी आल्यानंतर ज्येष्ठांच्या पुढं न जाणं ही आपली परंपरा आहे. वडिलांनी पण
बाबू, मगाशी तुम्ही बोलताना सांगितलं की बाजीराव शेठ आज सकाळी घरी आले होते, नेमकी काय चर्चा झाली दोघांनी?
हो, नाही चर्चा काही नाही. ज्या पक्षाची आमची जे काही अंतर्गत विषय आहे त्या संदर्भात काही गोष्टी होत्या त्या मांडल्यात समोर, आणि मग त्याच्यानंतर पुढं सगळ्यांनी एकत्र जायचं ठरलं आणि त्यांच्या शब्दापुढे जायचं नाही असं आम्ही सगळ्यांनीच ठरवलं होतं.
माऊली शेठ या अगोदर अ, प्रचारामध्ये मोठ्या प्रमाणात दिसत होते, आपण मात्र त्या प्रमाणात दिसत नव्हतात आणि आता मात्र आज आपण स्टेजवरती आहात, म्हणून ही सगळी संभ्रम अवस्था. नक्की काय
नाही, मी सांगितलं ना आता तेच की ज्या काही चर्चा काही गोष्टी होत्या त्या बोलल्या पाहिजेत, त्या बोलून सुटल्या पाहिजेत आणि त्या माध्यमातून झालेला असा ते येणाऱ्या काळात
काय चर्चा आणि काय सोडवलंय?
बाबू बाबू भाऊ ज्यावेळी येतात त्यावेळी एक मोठं शक्ती प्रदर्शन असतं, एक ग्रँड एंट्री बाबू भाऊची असते, मात्र आज बाबू भाऊ एकटेच आम्हाला मंचावर येताना पाहायला मिळाले.
कळत. हा थोडा उशीर झाला ना मला यायला.
शेर शेर अकेला आता है.
<laughs>
धन्यवाद.
आगे.